सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी स्वामींच्या चरणी, आई भगवतीच्या चरणी प्रार्थना करते आणि याच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, जवळच नवरात्री आलेली आहे. तर ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात आई भगवतीची म्हणजे आपल्या कुलस्वामिनीची सेवा करायची आहे, जेणेकरून कुलस्वामिनीचा वरदहस्त कायम आपल्या घरावरती, कुटुंबावरती राहील. त्यासाठी आपल्याला खूप सेवा करावायची आहे. तर ह्या नवरात्रीच्या काळामध्ये आईची नऊ रूपं कोणती, शुभ रंग कोणता, घटाला घालावयाच्या माळा कोणत्या, शुभ मंत्र कोणता आणि त्यासोबतच नैवेद्य कोणता, या माहितीचा सविस्तर व्हिडिओ आहे, तर स्किप न करता पहा. तर पहिली माळ आहे बावीस सप्टेंबर रोजी आणि आई भगवतीचं नाव आहे शैलपुत्री. शुभ रंग आहे पांढरा आणि आपल्याला या दिवशी पिवळ्या फुलांची माळ घटांना अर्पण करावयाची आहे आणि आईला या दिवशी आपल्याला शुद्ध तुपाचा नैवेद्य द्यायचा आहे आणि मंत्र आहे ओम दैवे शैलपुत्रे नमः. या मंत्राचा आपल्याला दिवसभर पठण करावयाचं आहे. या पहिल्या माळेला जेवढी शक्य असेल तेवढे या मंत्राचं पठण करा आणि आईला नैवेद्य, माळ, रंग कोणता हे तुम्हाला निश्चितच लक्षात आलेलंच असेल. तर या पद्धतीने आपल्याला नऊ दिवसांच्या नऊ रात्रींचं आपल्याला ग-, सगळ्या गोष्टींची माहिती घ्यायची आहे. तर दुसरी माळ आहे तेवीस सप्टेंबर रोजी आणि आईचं नाव आहे ब्रह्मचारिणी आणि ह्या दिवसाचा शुभ रंग आहे लाल आणि या दिवशी आपल्याला घटांना पांढऱ्या फुलाची माळ अर्पण करावयाची आहे आणि ह्या दिवशी आई भगवतीला आपल्याला साखरेचा म्हणजे ब्रह्मचारिणी आईला साखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि मंत्र आहे ओम देवे ब्रह्मचारिणे नमः. या मंत्राचं आपल्याला पठण करावयाचं आहे आणि ह्या मंत्रासोबतच म्हणजे आपण इतर सेवासुद्धा करत असतो, परंतु आवर्जून प्रत्येक माळेचा जो मंत्र दिलेला आहे त्या माळेच्या मंत्राचा आपल्याला आवर्जून जपसुद्धा करावयाचा आहे. त्यानंतर आहे तिसरी माळ. तर तिसरी माळ आहे चोवीस सप्टेंबर रोजी. तर तिसऱ्या माळेच्या देवीचं नाव आहे चंद्रघंटा आणि ह्या दिवशी चंद्रघंटा आईचा शुभ रंग आहे निळा आणि आपल्याला घटांना निळ्या फुलांची माळ अर्पण करावयाची आहे आणि चंद्रघंटा आईला नैवेद्य द्यायचा आहे खिरीचा. मग खीर तर सगळ्यांनाच जमते, तर त्यामुळं म्हणजे साधे सोपेच नैवेद्य आहेत, आपल्याला खूप काही कष्ट करावे लागणार नाहीत नैवेद्यासाठी. तर या दिवसाचं म्हणजे तिसऱ्या माळेचा नैवेद्य आहे खीर आणि मंत्र आहे ओम देवे चंद्रघंटाये नमः. या मंत्राचा आपल्याला दिवसभर पठण करावायचं आहे. त्यानंतर आहे चौथी माळ. तर चौथी माळ आहे पंचवीस सप्टेंबर रोजी आणि आई भगवतीचं नाव आहे कुष्मांडा देवी. कुष्मांडा देवीचा शुभ रंग आहे पिवळा आणि ह्या दिवशी आपल्याला माळ व्हायची आहे केशरी फुलांची आणि नैवेद्य आईला द्यायचा आहे गोड भज्यांचा.
ज्याला काही भागामध्ये गुलगुले असं सुद्धा म्हणतात. तर या गोड भज्यांचा नैवेद्य कुष्मांडा आईला प्रिय आहे आणि मंत्र आहे ओम देवे कुष्मांडाये नमः. त्यानंतर आहे पाचवी माळ. पाचवी माळ आहे सव्वीस सप्टेंबर रोजी आणि पाचव्या माळेच्या देवीचं नाव आहे स्कंदमाता देवी आणि आईचा शुभ रंग आहे हिरवा. या दिवशी आपल्याला माळ अर्पण करावयाची आहे बेल पानाची. त्यासोबतच नैवेद्य मातेला आपल्याला द्यायचा आहे केळीचा आणि मंत्र आहे ओम देवे स्कंदमाताये नमः. या मंत्राचा आपल्याला दिवसभर जप किंवा पठण करावयाचं आहे. जेवढं शक्य झालं तेवढं तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आहे सहावी माळ. तर सहाव्या माळेचा तारीख आहे अठ्ठावीस सप्टेंबर रोजी आहे आणि देवीचं नाव आहे कात्यायनी देवी आणि ह्या दिवसाचा शुभ रंग आहे करडा आणि आपल्याला घटांना माळ अर्पण करायची आहे कर्दळीच्या फुलांची आणि ह्या दिवसाचा नैवेद्य आहे मध आणि ह्या दिवसाचा मंत्र आहे ओम देवे कात्यायने नमः. तर दिवसभर आपल्याला ह्या मंत्राचं पठण करावयाचं आहे. इतर सेवा तर करायच्याच आहेत पण याही मंत्राचं पठण करावयाचं आहे. त्यानंतर आहे सातवी माळ. सातवी माळ आहे एकोणतीस सप्टेंबर रोजी. तर देवीचं नाव आहे कालरात्री देवी आणि शुभरंग आहे देवीचा केशरी आणि या, या दिवशी आपल्याला माळ अर्पण करायची आहे झेंडूच्या फुलांची आणि नैवेद्यसुद्धा साधाच आहे. आपल्याला गुळाचा खडा म्हणजे गूळ हा नैवेद्य आईला ठेवायचा आहे आणि ह्या दिवसाचा मंत्र आहे ओम देवे कालरात्रे नमः. यासुद्धा सातव्या माळेला आपल्याला ह्या मंत्राचं पठण करावायचं आहे. त्यानंतर आहे आठवी माळ, तीस सप्टेंबर रोजी आहे आणि देवीचं नाव आहे महागौरी. शुभरंग आहे मोरपंखी आणि ह्या दिवशी आपल्याला माळ व्हायची आहे लाल फुलांची आणि नैवेद्य व्हायचा आहे आपल्याला नारळाचा. म्हणजे ह्या दिवशीसुद्धा आपल्याला काहीही वेगळं असं बनवायचं नाही, म्हणजे साधे सोपेच नैवेद्य आहेत. तर या दिवशी आपल्याला पूर्ण नारळ, अखंड नारळ आपल्याला आई भगवतीला अर्पण करायचे आणि मंत्र आहे ओम देवे महागौरीये नमः. यानंतर आहे नववी माळ, जी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आहे आणि देवीचं नाव आहे सिद्धिदात्री. सिद्धी प्रदान करणाऱ्या ह्या आईचा शुभ रंग आहे गुलाबी आणि या दिवशी आपण कुंकुमार्चन सुद्धा करायचं आहे आणि नैवेद्य आईला ठेवायचा आहे तिळाचा. मग तुळे तुम्ही तिळाच्या वड्या केल्या तरीही चालतात, अखंड तीळ ठेवले तरीही चालतं आणि मंत्र म्हणायचा आहे ओम दैवे सिद्धिदात्रे नमः. या मंत्राचं दिवसभर पठण करावायचं आहे. आणि त्यानंतर दोन ऑक्टोबर रोजी आहे विजयादशमी म्हणजेच दसरा. आपल्याला दसरा हा सण साजरा करावायचा आहे आणि ह्या दिवशी आपल्याला ओम ह्रीम सरस्वत्यै नमः या मंत्राचं पठण करावायचं आहे. यावर्षी एक दिवसाची तिथी वाढून आल्यामुळं नवरात्रींची नवरात्र न होता यावर्षी दहा दिवसांची नवरात्र झालेली आहे. त्यामुळं कुलस्वामिनीच्या सेवेसाठी आपल्याला एक दिवस वाढीव मिळालेला आहे. तर सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. जर माहिती दिलेली आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.